नमस्कार, आज आपण लिंबाचं लोणचं बनवूया उपवासासाठी स्पेशल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे मी लिंब घेतले, एक 12 ते 15 लिंब आहे मध्यम आकाराचे. छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि पातळ सालं असलेली हे लिंब घेतले मी. आता हे मी लिंबू चिरून घेणार आणि त्याच्यामधलं बी काढून घेणार. एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या. मध्यम आकाराचे लिंबू आहे. तुम्ही हवं असल्यास अजून जास्त बारीक फोडी पण करू शकता. आता आपण हे लिंबू सगळे बारीक चिरून घेऊया. तर हे सगळं बारीक चिरून घेतले मी. शक्यतो जेवढ्या बिया काढता येईल तेवढ्या काढून घ्यायच्या आणि आपण याला थोडंसं मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. थोडक्यात लिंबाचा ठेचा पण म्हणू शकता तुम्ही. थोडंसं भरड करायची. तुम्ही हवं असल्यास अजून थोडं बारीक पण करू शकता. मी थोडंसं जाडसरच ठेवलं आणि एका कढाईमध्ये काढून घ्यायचं आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये. आता आपण सगळंच मिक्सरमध्ये काढून घेतलं. कढाईमध्ये घेतलं आपण सगळं आणि अर्धा कप गूळ घातलं. छान मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा काळा मीठ, 1 चमचा लाल तिखट. तिखट कमी जास्त करू शकता. आणि हे अर्धा तास मी असंच ठेवणार आहे, म्हणजे गुळाचं त्याला पाणी सुटते. अर्धा तासानंतर मग आपण हे थोडंसं शिजवून घेणार आहे. आता आपण हे कढई अशीच गॅसवरती ठेवूया आणि मंद गॅसवरती एक 10 मिनिट आपण हे थोडंसं शिजवून घेऊया. तुम्ही अजून याच्यात 1-2 चमचे साखर पण घालू शकता, म्हणजे तुम्हाला जर खूप आंबट नाही पाहिजे असेल तर. छान कलर चेंज झाला आणि आपलं लोणचं शिजलं पण गेलं, कलरही छान आला. तर गॅस बंद केला मी आणि थंड झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे आपल्याला उपवासाला ताजं ताजं लोणचं एक 2-3 महिने छान टिकतं. कलरही छान आला आणि उपवासासाठी छान आपलं एकदम कमी साहित्यामध्ये झटपट होणारं छान झालेलं, कलर छान आला, बघू शकता. धन्यवाद.